नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का भारतामधील सर्वात पहिलं गणपती मंदिर नेमकं कुठे आहे? खूप लोक म्हणतात मोरगाव, पण खरी स्टोरी वेगळीच आहे. हे आपण जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात. इतिहास आणि पुराण कथानुसार भारतामधील सर्वात प्राचीन गणपती मंदिर आहे लेण्याद्री येथील गिरिजात्मज गणपती मंदिर. हे मंदिर महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ आहे. हे मंदिर खास आहे कारण हे डोंगरातील नैसर्गिक लेण्यात कोरलेलं आहे. याची निर्मिती अंदाजे 2000 वर्षापूर्वी झाली. पुराणकथेनुसार पार्वती देवीने इथे कठोर तपश्चर्या केली आणि याच ठिकाणी श्री गणपतीचा जन्म झाला. म्हणून त्यांना इथे गिरिजात्मज म्हणजेच पार्वती पुत्र असं नाव पडलं. मग मोरगाव इतकं का प्रसिद्ध आहे? तर मोरगाव हे गणपतीचं मुख्य आणि प्रमुख स्थान मानलं जातं. अष्टविनायक यात्रेची सुरुवात आणि शेवट इथूनच होते. म्हणून मित्रांनो, इतिहास सांगते लेण्याद्री पहिलं आणि परंपरा सांगते मोरगाव मुख्य. तुम्हालाही छानशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, मत कमेंटमध्ये सांगा. गणपती बाप्पा मोरया. जय हिंद, जय महाराष्ट्र.